पेठ तालुक्यातील कोहर येथे बँक ऑफ महाराष्ट्र he bank असून ही बँक स्थलांतर होण्याची नोटीस लावली गेली आहे. या संदर्भात काही बँक खातेदारांनी आज बँक अधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात म्हणण्यात आले आहे की शाखा क्रमांक 663 कोहर शाखा ही करंजाळी 661ला जोडण्यात येईल असे नमूद केले आहे. परंतु या बँकेला जवळपास 9 ते 10 हजार खातेदार जोडले गेले आहेत. या बँकेत 16 ग्रामपंचायत व 50च्या आसपास खेडीपाडी जोडले आहेत. असंख्य निराधार ज्येष्ठ नागरिक व शेतकरी, विद्यार्थी, शासकीय कर्मचारी यांची खाती असून जर बँक स्थलांतर झाली तर ज्येष्ठ नागरिक, शेतकरी, विद्यार्थी यांना 30 ते 35 किलोमीटर जावे लागणार आहे. त्यामुळे त्यांचा वेळ व आर्थिक नुकसान होईल, शेतकऱ्यांचे हाल होतील. म्हणून सदर बँक ही कोहरमध्येच राहावी यासाठी 25 जून रोजी 11 वाजता बँक स्थलांतर विरोधात जाब विचारण्यासाठी जनता येणार आहे. जर मार्ग निघाला नाही तर त्याच दिवसापासून बँक बचाव आंदोलन सुरू करण्यात येणार असल्याचे व कोहर बँकेत जोडण्यास आलेल्या ग्रामपंचायतचे ग्रामसभा घेऊन येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेण्यात येईल असे सांगितले आहे. या निवेदनावर प्रभाकर भगरे, प्रवीण जाधव, मनोहर कोहरे, मुन्ना शेख, रामदास भुसारे, हरिदास भास्कर भोये, देविदास शिंदे, सावळीराम किसन वाघ, काशीनाथ पोटिंदे, निवृत्ती लिलके, दिलीप कर्डल आदींच्या सह्या आहेत. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी पेठहून गणेश सातपुते.
कोहरमधून जाऊ नये याच्यासाठी सर्व आम्ही नागरिक जमू आणि आंदोलन करू आणि येणाऱ्या विधानसभेवर आम्ही बहिष्कार टाकण्याचा प्रयत्न करू. जर ही आमची बँक गेली तर सगळ्या जवळजवळ 20 ग्रामपंचायत आणि 30 ते 35 खेडे या बँकेला जोडले आहेत. अशा पद्धतीचं आम्ही पुढे नियोजन करणार आहे. तसं आम्ही कलेक्टर, तहसील यांना आम्ही निवेदन देऊ, पोलीस स्टेशन, अशा पद्धतीचं आमचं नियोजन झालं आहे.
नमस्कार, मी यशवंत गावंडे, सामाजिक कार्यकर्ता. आज या कोहर समोर उभा आहे आणि आपण ही बँकेच्या समोर एक ग्राहकांची खूप मोठी गर्दी झालेली आहे. या बँकेमुळे इथल्या 30-35 गावच्या नागरिकांचे, शेतकऱ्यांचे, विद्यार्थ्यांचे अतोनात हाल होणार आहेत आणि ह्या बँकेचं करंजाळीला स्थलांतर होऊ नये, अन्यथा स्थलांतर झाल्यास याची जबाबदारी येथील आमचे बँकेचे अधिकारी, वरिष्ठ अधिकारी यांची राहील. आणि जर समजा इथं खूप मोठं तीव्र आंदोलन झालं तर ही सर्व जबाबदारी बँकेची राहील, याची नोंद घ्यावी. नमस्कार.
आज या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्र शाखा कोहोर याचं स्थलांतर करंजाळी येथे करण्यात येणार आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी सर्व खातेदार जमा झालेलो आहेत आणि त्या बँकेला निवेदन देऊन ही बँक करंजाळीमध्ये ट्रान्सफर होऊ नये या असंही इच्छा सर्व खातेदारांची आहे. जर ही बँक करंजाळीमध्ये ट्रान्सफर करण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी उद्यापासनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची सर्व कर्मचाऱ्यांनी किंवा बँकेच्या सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी.
कोहोर येथील बँक महाराष्ट्र शाखा करंजाळी येथे स्थलांतरित करण्यात येत आहे, तरी ही शाखा कोहोर येथेच राहावी.